गणेशाय नमः. गणपती बाप्पा म्हणजे सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात असो की कोणत्याही संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी असो, आपल्या सर्वांना पहिले एकच नाव आठवते, ते म्हणजे आपला लाडका बाप्पा. असं म्हणतात की गणपती बाप्पा आपल्या जीवनात येणारी सर्व संकटे दूर करतो, सुख समृद्धी वरदान देतो आणि आपल्याला नवीन ऊर्जा देतो. तर गणपती बाप्पाची स्तुती करण्यासाठी आपण वेगवेगळे स्तोत्र, वेगवेगळ्या आरत्या म्हणत असतो, जसं की गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष आरती वगैरे. गणपतीचा अथर्वशीर्षातून खूप शक्ती असते असं तज्ज्ञाकडून सांगितलं जातं. हे एक अत्यंत पवित्र आणि प्रभावी मंत्र आहे, जे गणेशाच्या भक्तांनी नियमित पठण केल्यास त्यांच्या जीवनात सकारात्मकता बदल घडून असतो. गणपती अथर्वशीर्ष हा वेदांमधील एक पवित्र असा मंत्र मानला जातो. अथर्व वेदामध्ये हा श्लोक गणपतीला समर्पित आहे, ज्यामध्ये गणपतीच्या महिमेचं वर्णन केलं गेलं आहे. गणपती अथर्वशीर्ष पठण केल्याने आपल्या मनातील नकारात्मक विचार, अडचणी आणि समस्यांचा नाश होतो. हा मंत्र केवळ एक साधारण श्लोक नसून तो एक शक्तिशाली साधन आहे, ज्याच्या नियमित पठणाने आपल्या जीवनातील चमत्कारिक बदलही घडू शकतात. बाप्पाची कृपा सदैव आपल्यासोबत असायला हवी असेल तर याचे नियमित पठण करणे गरजेचे आहे. आपण गणपती अथर्वशीर्षाची योग्य पद्धत जाणूनच घेऊया. पठण करावे. हे पठण करण्यापूर्वी स्नान करून शुद्ध होणे आवश्यक आहे. शांत आणि पवित्र जागेवर बसून गणेशाच्या प्रतिमेसमोर भक्तिभावाने हा मंत्र पठण केला जातो. गणपतीच्या मूर्तीला दुर्वा, फुले आणि नैवेद्य अर्पण करून मनशांती आणि ध्यान धरून हे मंत्र पठण केल्यास त्याचा अधिक चांगला परिणाम होतो. तसंच आपले उच्चार अगदी स्पष्ट असावे, एकाच गतीने अतिशय हळू बोलावे, याचे अर्थपूर्णरित्या पठण करावे. जर तुम्ही हे एकापेक्षा जास्त वेळा म्हणत असाल तर वरद मूर्ते नमा इथंपर्यंत वाचा असावे. तर तसेच अथर्वशीर्षापूर्वी दिलेले शांतिमंत्र प्रत्येक पठणापूर्वी सुरुवातीला एकदा उच्चारावा. गणेश अथर्वशीर्षाची 21वी आवृत्ती म्हणजेच अभिषेक मानला जातो. याचे पठण करताना धृतशास्त्रात मृगजीन धबली किंवा दर्भटाई वापरावी. पठण करताना मध्येच मांडी बदलणार नाही याची काळजी घ्यावी. याचे पठण करण्यासाठी दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला तोंड करून बसावे. याचा पाठ करण्यापूर्वी गुरूंना तसेच ज्येष्ठांना नमस्कार करावा. त्याचबरोबर गणपतीची पूजा करून अक्षता, दुर्वा, शमीपत्र, लाल फूल व्हावीत. जर पूजा करणे शक्य नसेल तर गणपतीच्या मनस्थितीची ध्यान करावे आणि नमस्कार करावा. हिंदू धर्मात अशी मान्यता आहे की दररोज सकाळी आंघोळीनंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी गणेश अथर्वशीर्षाचे पठण केल्याने अनेक चमत्कार घडतात. एकाग्रता वाढण्यासाठी आणि अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी विद्यार्थ्यांनी गणेश अथर्वशीर्षाचा पाठ करण्याचा सल्ला दिला जातो. गणपती अथर्वशीर्ष पाठ करण्यापूर्वी बाप्पाचे पूजन करावे. सर्वप्रथम गणपतीची स्थापना करावी. नंतर त्यांना चंदन किंवा सिंदूर लावून तिलक लावावा आणि मग त्यांना यज्ञोपवीत पवित्र करून बाप्पाला पुष्पमाळ अर्पण करावी. गणेशाच्या पूजेत तुळशीचे पान वर्ज्य मानले जाते, त्यामुळे तुळशीचे पान अजिबात वाहू नये. नंतर सुगंधित धूप दीप लावून गणपतीला मोदकाचा किंवा लाडूंचा नैवेद्य दाखवावा आणि काही फळं करावी. बाप्पाला जल अर्पण करावे आणि बाप्पाला नमस्कार करून आपली मनोभावना व्यक्त करावी. त्यांना तांबूल म्हणजेच विड्याच्या पानात सुपारी, लवंग आणि छोटीशी वेलची एकत्र करून अर्पण करावी. गणेश चतुर्थी, संकष्टी, अंगारकी, गणेश उत्सवाच्या दिवस मंगळवार, काही ठिकाणी बुधवार हे दिवस गणेश पूजेसाठी उत्तम मानले जातात. या दिवसात गणपती बाप्पाचे अथर्वशीर्षाचे पठण केल्याचे खूप अद्भुत फायदे आहेत. गणपती बाप्पा अथर्वशीर्ष म्हणजेच पार्वतीच्या पुत्राला समर्पित केलेली वैदिक प्रार्थना आहे. गणपती अथर्वशीर्ष नेमकं केव्हा रचले हे कोणालाच माहिती नाही आहे. तज्ज्ञांचा असा म्हणणं आहे की ते 16व्या किंवा 17व्या शतकातील असू शकते. गणपती अथर्वशीर्षाची रचना अथर्व ऋषींनी केल्याचं काही तज्ज्ञांचं मत आहे, परंतु उपनिषदात लेखकाचं नाव कुठेही उल्लेख केलेला नाही आहे. गणपती अथर्वशीर्ष हा गणपतीवरील नवीनतम ग्रंथ आहे. अथर्वशीर्षात गणपती हा एकच एकमेव पवित्र त्रिमूर्ती आहे, जो विश्वाची निर्मिती करतो, शाश्वत करतो आणि त्याचा नाश करतो आणि भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य आणि सर्व पार्थिव शरीरांचे प्रतिनिधित्व करतो. असं सांगितलं गेले की गणपती अथर्वशीर्षामध्ये भगवान गणेशाचं गम म हा बीज मंत्र आहे. बरेच लोक गण किंवा गंगा हा गणपतीचा बीजमंत्र म्हणून वापरतात आणि इतर गणेश मंत्रामध्येही वापरतात. गण किंवा गंगा वापरण्याऐवजी बाप्पाच्या सर्व मंत्रांमध्ये गम हाच बीजमंत्र वापरायला हवा. अथर्ववेदाचा भाग असलेला पवित्र गणेश अथर्वशीर्षामध्ये भगवान गणेशाचा बीजमंत्र हा बियाणांचा आहे. शक्तीने स्पष्ट करणारा मजकूर 3 भागांमध्ये विभागला आहे. पहिल्या भागामध्ये मंत्र आणि गणेशाच्या प्रार्थनेचे महत्त्व सांगितले. दुसऱ्यात स्वप्नपूर्ती, भगवान गणेशाची स्तुती करणाऱ्या 10 ओळी आहेत. शेवटचा आणि तिसरा भाग बाप्पाचा नामजप करण्याचे फायदे स्पष्ट करतो. गणेश अथर्वशीर्षाच्या वेगवेगळ्या आवृत्त्या आहेत, परंतु त्या सर्वांमध्ये एकच संदेश दिला, तो म्हणजे गणेश हा इतर देवी देवतांपेक्षा श्रेष्ठ आहे. असा गणपती अथर्वशीर्ष पठण केल्याने आपल्या जीवनातील विघ्न, अडथळे आणि संकट दूर होतात. हे मंत्र पठण केल्याने बाप्पाला आपल्याला सर्व संकटांपासून सुरक्षित ठेवतो. या मंत्राचा नियमित पठण केल्याने आपले मन स्थिर होते, तणाव आणि चिंता दूर होतात आणि एक नवीन ऊर्जा प्राप्त होते. आपल्याला आरोग्य सुधारतं, आर्थिक समृद्धी आणि सुख शांतीचा आशीर्वाद मिळतो. कठीण प्रसंगी जीवनातील समस्यांवर मात करण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय आहे. गणपती हा विद्या आणि बुद्धीचा देवता मानला जातो. या मंत्राच्या पठणाने विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासात यश, नवीन सृजनशीलता आणि ज्ञानाची प्राप्ती होते. नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होऊ लागते.
अशुभ ग्रह शांत होतात आणि भाग्यासाठी कारणीभूत ग्रह बलवान होतात. आता लवकरच गणेशोत्सवाची सुरुवात होणार आहे. सर्वांच्या मनात आनंद, उत्साह निर्माण झाला असेलच. तुम्ही जर गणेशोत्सवाच्या या 10 दिवसात गणपती स्तोत्राचे आणि गणेश बाप्पाचे अथर्वशीर्षाचे पठण केले तर तुम्हाला निश्चितच फलप्राप्ती होईल. तुमचे सर्व संकट, सर्व चिंता दूर करून तुम्हाला निश्चितच आशीर्वाद देईल. तुम्हाला जर गणपती अथर्वशीर्ष श्लोकाचा संपूर्ण अर्थ जाणून घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा. नंतरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्याचा पूर्ण अर्थ सांगेल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला, स्वामी कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.